मला आश्चर्य वाटतंय की नैसर्गिक गोष्टी वापरल्यावर तेल येतोय किंवा रोग येतोय आणि केमिकल भरमसाठ वापरल्यावर तेल जातोय. म्हणजे कसं ज्ञान आहे आणि तुम्हाला पटतंय तरी कसं हे? म्हणजे निसर्गातल्या गोष्टी वापरायच्या त्यानं रोगराई वाढते, केमिकल वापर करायचा त्यानं रोगराई जाते. म्हणजे हे तत्वज्ञान आहे शेतकरी बांधवांना. म्हणजे पटतंय तरी कसं हे की तत्वज्ञान हे तुमच्या डोक्यात जातंय तरी कसं, तुम्हाला ते पटतंय तरी कसं, मला हेच आश्चर्य वाटतंय. हर हर महादेव. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक. Shiv Rudra Natural Agro मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी मनापासून स्वागत करतोय. नातं मातीशी आपण जी सिरियल चालू केली त्या सिरियलमध्ये मी शेतकऱ्यांना शेतीविषयक मार्गदर्शन करायचा प्रयत्न करतो. नैसर्गिक पद्धतीनं कशी शेती करावी, आपल्या पूर्वजांनी किंवा पंचतत्वाचा अभ्यास करून कशा पद्धतीने शेती यशस्वी करत होते आणि आज आपण त्या पंचतत्वापासून निसर्गापासून दूर चाललोय किंवा गेलोय, एक साईड इफेक्ट आपण बघतोय. तर मला या क्षेत्रामध्ये काम करत असताना अतिशय चांगल्या प्रमाणात यश मिळालं. अनेक शेतकऱ्यांना यशस्वी करण्यात मला यश मिळालं. तर आज आपण मित्रांनो तेल्या या विषयावर आपण चर्चा करणार आहे. तेल्याला नैसर्गिकरित्या आपण कसं कंट्रोल करू शकतो आणि तेल्या कशामुळे येतो, कसा साईड इफेक्ट होतो, याच्यावर आपण आज चर्चा करणार आहे. मित्रांनो, तेल्या ही म्हणजे डाळिंब हे पीक अगदी दुष्काळग्रस्त भागामध्ये येणारी वनस्पती आहे. त्याचा उगम इराणमध्ये आहे. दुष्काळग्रस्त भागात वनस्पती चांगल्या प्रकारे वाढते. त्याचा अर्थ काय, तर तिथं बुरशी येतच नाही, कारण तिथं पाऊस कमी असतो, पाणी साठत नाही, त्याच्यामुळे बुरशीचा प्रादुर्भाव व्हायचा विषय येतच नाही, त्यामुळे तेल येत नाही. आपण कोणत्याही प्रकारची जमिनीचा अभ्यास न करता आपण डाळिंबाची झाडं लावतो, मग त्याच्यामुळे तेलाचा प्रादुर्भाव वाढतो. ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं काय की रोगप्रतिकारक शक्ती, ज्याला आपण रोगप्रतिकारक शक्ती म्हणतो, ती जर भरपूर प्रमाणात झाडामध्ये असेल तर या रोगाला 100% कंट्रोल करता येतं. रोगप्रतिकारक शक्ती तयार करण्यासाठी आपण काम करतोय का याचा अभ्यास आपण केला पाहिजे. जमिनीमधला अग्नी बॅलन्स आहे का, पृथ्वीतत्व बॅलन्स आहे का, जलतत्व बॅलन्स आहे का, वायू बॅलन्स आहे का, हे आपण बघतो का? तर अजिबात बघत नाही. मग ह्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? आता बघा, पाऊस पडला, पाऊस पडला, पाऊस पडला म्हणजे काय झालं, जमिनीमध्ये पाणी मुरायला सुरुवात झाली. जमिनीमध्ये पावसाचं पाणी किती मुरतं? जेवढी जमिनीमध्ये हवा आहे तेवढंच पाणी मुरलं जातं. हवा एकदा त्या जमिनीतली संपली ते पाणी, पावसाचं पाणी व्हायला सुरुवात होते. हे बरोबर. पाणी जो कधी मुरतं, जोपर्यंत हवा आहे तोपर्यंत मुरतं. पावसाळ्यात याचा प्रादुर्भाव होतो तेल्याचा, बुरशीजन्य रोगांची वाढ होती, डाग येणं, कूज येणं का होतं?
आपण बघा, पाऊस पडून गेलाय, उघडीप मिळाली थोडीशी, कडक ऊन पडले, आपल्या अंगातनं घामा धारा व्हायला सुरुवात होती, अग्नी वाढलेला असतो, बरोबर. खाली जमीन ओली असती, वरनं सूर्याचा ताप असतो, अग्नी वाढतो. तर त्या काळात आपल्याला घामाच्या धारा वाहत असताना आपल्याला जास्तीत जास्त गरज कशाची असती? हवेची असते. लक्षात आलं? आपल्याला गरज कशाची असती तर हवेची असते. त्याच पद्धतीनं पाऊस पडल्यानंतर मुळी पूर्णपणे चॉकअप झालेली असते. मग त्या मुळीला कशाची गरज आहे तर हवेची गरज आहे. पाऊस पडल्यानंतर तेल येतो, बुरशीजन्य रोग येतात. काय येतात तर कार्य थांबलेलं असतं झाडाचं, झाडाचं पूर्णपणे 100% कार्य थांबलेलं असतं. मग मुळी हालचाल करू शकत नाही, मुळी श्वासोश्वास घेऊ शकत नाही, तिचं काम थांबतं आणि म्हणून रोग प्रतिकारक शक्ती थांबते, कमी पडते आणि त्याच्यामुळं बुरशीजन्य रोग, तेल्या वगैरे हे सगळं आपल्याला दिसायला लागतं. त्यासाठी मी पाठीमागच्या व्हिडिओत बघा, मी त्यासाठी वारंवार तुम्हाला सांगितलं की पावसाळ्यात तुम्ही तेल्याची तयारीच कधी केली पाहिजे की उन्हाळ्याच्या दिवसात पाऊस पडायच्या आधी काय केलं पाहिजे? जीवामृताचा वापर, शिवामृताचा वापर, अमृत पाण्याचा वापर, या गोष्टींचा वापर केल्यानंतर तुम्हाला त्या जमिनीची चाळण झालेली दिसून येईल. आणि जमिनीची चाळण झाली, जमिनीची चाळण गांडूळ करते ऑटोमॅटिक, आणि ते चाळण झाली की वरनं किती जरी पाणी आलं, किती जरी पाऊस पडला तर ते सगळं निचरावून जाते. पर्यायानं काय होतंय, त्या पांढऱ्या मुळीला, त्या झाडाच्या मुळीला हवा मिळते आणि हवा मिळली की रोग प्रतिकारशक्ती, तिचं प्रोसेस, तिचं कार्य चालू राहतं आणि पर्यायानं रोग प्रतिकारशक्ती वाढते आणि हे रोग येतच नाहीत. आले तरी थोडेफार आले तरी ते कंट्रोल होतात. हे अशा पद्धतीचं कार्य चालतं. ती कार्याकडे न बघता वेगवेगळ्या प्रकारच्या फवारण्या आपण काय करतो, तिसला कुठलाही बुरशीजन्य रोग की वर फवारणी करतो, वरच्या फवारणीचा खाली दुखणं आहे त्याचं आणि वर फवारणी करून काय करणार आहे? म्हणजे तुम्ही काय लक्षात घेतलं पाहिजे, कुठल्याही रोगाला काय दुखणं झालं तर खाली मुळीकडे बघितलं पाहिजे. आता मला सांगतात, अहो महाराज जीवामृत शिवाय वापरलं गाव ते नत्र आणि ते तेलच येतो, कोंबडं खत टाकलं की तेल येतोय. कुणीच म्हणजे ते सर्टिफिकेट आणलंय जीवामृत नत्र वाढतं, अरे काय येड्याचा बाजार. नत्राचा आणि त्या गोमूत्राचा काडीचा संबंध नाही. बेसन पीठ कडधान्याच्या पिठानं नत्र कमी जास्त होतं त्या स्लरीमधलं, त्या गोमूत्राचा आणि नत्राचा काय संबंध नाही. म्हणजे तुमच्या डोक्यात असं भरवलं जातं निसर्गापासून तुम्हाला लांब खपायचं कसं, मग हे चालायचं कसं? मग तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की नैसर्गिक गोष्टी वापरल्यावर तेल येतोय किंवा रोग येतोय आणि केमिकल भरमसाठ वापरल्यावर तेल जातोय. म्हणजे कसं ज्ञान आहे आणि तुम्हाला पटतंय तरी कसं हे? म्हणजे निसर्गातल्या गोष्टी वापरायच्या त्यानं रोगराई वाढते, केमिकल वापर करायचा त्यानं रोगराई जाते. म्हणजे हे तत्वज्ञान आहे शेतकरी बांधवांना. म्हणजे पटतंय तरी कसं हे की तत्वज्ञान हे तुमच्या डोक्यात जातंय तरी कसं, तुम्हाला ते पटतंय तरी कसं, मला ह्याचं आश्चर्य वाटतंय. म्हणजे मला म्हणायचं काय, तुम्ही सगळ्या गोष्टींचा अभ्यास करा. तर झालं ना, एका वेळेला वापरून बघा जीवामृत, कोंबड खत एका वेळेला टाकून बघा, टाकून तरी बघा ना तुम्ही, काय सुद्धा साईड इफेक्ट होत नाही. मी सगळे प्रयोग करूनच तुमच्या समोर येऊन बोलतोय. अहो पृथ्वी तत्वावर मार्गदर्शन कराय मला 10 वर्ष चप्पल मी वापरलं नाही, त्यावेळेस मी तुमच्या समोर पृथ्वी तत्वाचं मार्गदर्शन करायला आलोय. हे सगळे प्रयोग करून तुमच्या पुढे येतो आणि बोलतोय, हे लक्षात घ्या तुम्ही. त्याच्यामुळं असल्या गोष्टीवर तुम्ही अजिबात विश्वास ठेवू नका. निसर्गाशिवाय काहीच होऊ शकत नाही. तुम्ही गोमूत्र एखाद्या त्या स्प्रेच्या बॉटलमध्ये भरा, हातावर स्प्रे करा रोज 8 दिवस, आणि नंतर मला सांगा त्या हातात काय फरक पडलाय, त्या त्वचा चमकदार कशी झाली, त्याच्यात काय घटक आहे ते अजून सायन्सचा सुद्धा शोध लागला नाही. हे लक्षात घ्या तुम्ही. नैसर्गिक पद्धतीनं तुम्ही आता सुद्धा पाऊस पडलाय ना, जीवामृत वापरा, शिवामृत वापरा, अमृत पाणी वापरा, तुम्हाला बुरशीजन्य रोगाचा अजिबात त्रास होणार नाही. निचरा झाला की झाड सक्षम आहे हो, रोग प्रतिकारक शक्ती तयार करा. रोग प्रतिकारक शक्ती तयार झाली झाडामध्ये की रोगराई येत नाही. रोगाच्या मागे पळू नका, ती रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्याच्या मागे पळा, तर ती रोग सगळं कंट्रोल होत्याल. अन्यथा कुठल्याही फवारणीनं कुठल्याही औषधानं रोग अजिबात तुम्हाला कंट्रोल होणार नाहीत. असं जर असतं फवारणीनं सगळं कंट्रोल झालं असतं तर आज बागा उद्ध्वस्त झाल्या नसत्या, हे लक्षात घ्या. आणि ह्या अज्ञानामुळं शेतकरी आणि शेती उद्ध्वस्त व्हायला लागली. पंचतत्वाशिवाय या ब्रह्मांडामध्ये आणि या सृष्टीमध्ये आणि मानवामध्ये, पृथ्वीमध्ये, वनस्पती कुठंच गेला तरी पंचतत्वाशिवाय दुसरा काहीच नाही. साधं सोपं 5 तत्वांचा अभ्यास करायचा ना, त्या 5 तत्वांचा अभ्यास केला सगळे बॅलन्स होतंय. अग्नी बॅलन्स झाला, जल बॅलन्स झालं, वायू बॅलन्स झाला की तुम्हाला बुरशीजन्य तेल्या काय सुद्धा बघायला सुद्धा मिळणार नाही. एवढं सगळं करून काय शेतकरी बांधवांना जमत नाही, समजा स्लरी नोकरी बघून हे सगळं व्याप करायचंय, तर त्यांच्यासाठी मी ऑर्गॅनिक पद्धतीनं तयार केलेली टॉनिक आहेत संजीवनी, रुद्रास्त्र आहे, मायक्रोप्रोटीन आहे. संजीवनी जर आज सोडली तुम्ही मित्रांनो, संजीवनी जर सोडली आज संध्याकाळी सोडली तर उद्या सकाळी तुम्हाला पूर्णपणे तेल्या थांबलेल्या दिसेल, डांबऱ्याचे डाग थांबलेले दिसतील. रुद्रास्त्र एवढं समजा पाऊस पडलाय महाराज, आता आम्ही संजीवनी सोडू शकत नाही, अशा वेळी रुद्रास्त्र म्हणून आपले एक टॉनिक आहे, त्या टॉनिकची फवारणी घ्या. रुद्रास्त्र फवारलं की तुमचा तेल्यात 100% कंट्रोल होतो, डांबऱ्या कंट्रोल होतो, झाडामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पानांमधली चमक वाढते, तुमच्या फळांची साईज वाढते. हे सगळ्या गोष्टी रुद्रास्त्र आणि संजीवनीनं घडून येतात. तुम्हाला संजीवनीची सविस्तर मी माहिती देतो.
हे संजीवनी नावाचं एक टॉनिक हे आपण तयार केलेलं आहे. संजीवनी सोडल्यानंतर पहिल्यांदा जमिनीतली बुरशी कंट्रोल करते. जमिनीतली बुरशी कंट्रोल केल्यानंतर झाडावरची बुरशी कंट्रोल होते. सोडल्या सोडल्या लगेच मुळी चॉकअप झालेली पूर्ववत करायचं काम सुरू करते. झाडातली ताकद वाढवते, झाडातली रोग प्रतिकारक शक्ती वाढवते, फळांची साईज वाढवतं. आपलं 1.25 किलोचं रेकॉर्ड आहे, प्रत्येक फळ 300 ग्रॅमपर्यंत जातं. फळांची साईज वाढवतं, चमक, फळांमध्ये चमक तयार होते, नैसर्गिक चमक त्याच्यावर लेअर तयार होतो, पानांची साईज वाढते, पानांमध्ये चमक तयार होते. तेल्या, डांबऱ्या, खरडा, कूद हे सगळं कंट्रोल होतं. आज संध्याकाळी सोडलं, उद्या सकाळी तेल्या थांबलेला पूर्णपणे तुम्हाला दिसून येईल. मग फळमाशी आहे, फळमाशीने डंक मारला, फळ सडून जातं. एका फळाला 10 वेळा जरी डंक मारला फळमाशीनं तरी फळ सोडू देत नाही. संजीवनी नावाचं आपलं जे टॉनिक आहे ते फळाला सोडू देत नाही. ती जखम भरून येते, फळ पूर्ववत होतं, मार्केटमध्ये जातं, डाग सुद्धा दिसून येत नाही. म्हणजे तुम्हाला फक्त मार्केटमध्ये कीटकनाशक जाणावं लागतं. हे ऑल इन वन आहे. ही सगळ्या प्रकारची कामं हे आपलं संजीवनी करतं. सगळ्या प्रकारचे डाग, म्हणजे फक्त तुमचे थ्रिप्सचे डाग आहेत ते जात नाहीत अजिबात. बाकी बुरशीचे, बाकी सगळे आलेले डाग वगैरे सगळे हे कव्हर करायचं 100% काम करतं. मग हे पानांमध्ये चमक, पानांची रुंदी वाढते. मग हे संजीवनी सोडलं आपण, हे सगळं कार्य होतं. त्याच्यानंतर फवारणीसाठी पण एक आपण टॉनिक तयार केले की जेणेकरून काळ्या जमिनीमध्ये पावसाचं वातावरण आहे, पाणी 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 झालंय, तर अशा वेळी हे रुद्रास्त्र नावाचं टॉनिक फवारायचं. संजीवनी जेवढं काम करतंय ते सगळं हे रुद्रास्त्र करते फवारणीमधून. पानांना चमक येते, काळोखी येते, झाडामध्ये काळोखी तयार होते. म्हणजे पर्यायानं काय होतं, अन्न तयार करायचा वेग वाढतो, प्रकाश संश्लेषणाची क्रिया वाढते. संजीवनीनं सुद्धा अन्न तयार करायचं स्पीड वाढतं, प्रकाश संश्लेषणाची क्रिया वाढते, पर्यायानं रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हे सगळं संजीवनी ज्या पद्धतीने काम करतं त्याच पद्धतीनं रुद्रास्त्र फवारणीमधून काम करतं. रुद्रास्त्राचा डोस हा 5 मिली पर लिटरनं आपल्याला स्प्रे करायचा आहे. संजीवनी एकराला 1 लिटर द्यायचं आहे. ह्याच्यानंतर तुम्हाला डेफिशियन्सी संजीवनी सोडली, अपटेकिंगचं पण काम करतं संजीवनी, म्हणजे जमिनीतलं सगळं वर उचलून देण्याचं पण काम करतं. अपटेकिंगचं काम करत असताना तुमच्या जमिनीमध्ये काय घटक कमी पडतील, म्हणजे कमतरता असेल, मातीमध्ये कमतरता असेल किंवा वनस्पतीमध्ये कमतरता असेल, तर हे मायक्रो प्रोटीन नावाचं आपण टॉनिक तयार केलेलं आहे आयुर्वेदिक मध्ये पद्धतीनं. हे पूर्वी माणसांना खाण्यासाठी वापरलं जायचं प्राचीन काळात.
शरीर स्ट्रॉंग राहण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी आपण वनस्पतींना फवारण्यासाठी आपण हे वापरतोय. याच्यामध्ये NPK आहे, न्यूट्रिएंट आहे, मायक्रोन्युट्रिएंट आहे, कार्बोहायड्रेट्स आहेत, प्रोटीन आहेत, सगळ्या प्रकारची शेतीला लागणारे अमिनो ॲसिड आहेत, अमिनो ॲसिड आहे, परत ह्याच्यात 6BA वगैरे जे काय लागतं शेतीला हे सगळं आहे. कॅल्शियम आहे, कॉपर आहे, बोरॉन आहे, म्हणजे सगळ्या प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट, न्यूट्रिएंट हे सगळं आहे. हे तुम्हाला डिफिशियन्सी दूर करायला, काळोखी टिकून राहायला, झाडामध्ये ताकद राहायला, रोगप्रतिकारक शक्ती टिकून राहण्यासाठी हे सगळं मदत करतं. मित्रांनो, आपण शेतीला लागणारी ऑर्गॅनिक पद्धतीनं काय आपण म्हणजे आयुर्वेदिक पद्धतीनं काय औषधं तयार केलेली आहेत, टॉनिक तयार केलेले आहेत, अप्रतिम रिझल्ट असे शेतकरी बांधवांना पाहायला मिळत आहेत. एवढा पाऊस पडला तरी तेल्याचा प्रादुर्भाव अजिबात नाही. एवढे वातावरण खराब झालं, मध्ये कंटिन्यू पाऊस होता तरी साईज थांबली नाही. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्ही पंचतत्व, आपण एक पंचतत्व बॅलन्स करण्यावर भर देतो आणि आपले सगळे टॉनिक आहे ते पंचतत्व मातीतलं जे वनस्पतीचं पंचतत्व बॅलन्स करायला प्राधान्य देतात आणि हे पंचतत्व बॅलन्स केल्यामुळे ऑटोमॅटिक सगळं घडून येतं. तुमची रोगराई कंट्रोल होते, फळांची साईज होते आणि रेकॉर्ड ब्रेक आपल्याला उत्पन्न मिळतं. भाजीपाला असेल, वांगी, कारलं, टोमॅटो, दोडका ह्यांना तुम्हाला 2.5 ते 3 पटीने मी उत्पन्न वाढवून देतो. अशा पद्धतीनं हे टॉनिक सगळ्या प्रकारे रोग प्रतिकारशक्तीचं काम करून सगळ्या प्रकारचे बुरशीचे रोग कंट्रोल करतात आणि तुम्हाला उत्पन्नामध्ये दुपटीनं वाढ झालेली दिसून येते. शेतकरी बांधवांना काय अडचणी असतील, काय प्रश्न असतील, काही शंका असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही 100% कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला दिली जातील. नैसर्गिक पद्धतीनं तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन मी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करीन. काही अडचणी असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. हर हर महादेव.